नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. आज चोराडे या ठिकाणी मैदान भरतंय आणि ते जे मैदान आहे एक आदत एक बैल असं मैदान आहे आणि नक्कीच त्या मैदानामध्ये आज किती गट पडणार आहेत, कोणत्या गटामध्ये कोणता बैल पडणार आहे, चला बघूया. गट क्रमांक एक मध्ये चिठ्ठी निघाली घाणंदकरांच्या बब्याची. गट क्रमांक दोन मध्ये आदत किंग बुलेट पळतोय रहिमतपूरकरांचा. गट क्रमांक तीन मध्ये पळतोय आदत राया बैल. गट क्रमांक चार मध्ये सन्या नावाचा बैल पळणार आहे. गट क्रमांक पाच मध्ये लक्षा आणि इंद्रा हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक सहा मध्ये भारत हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक सात मध्ये मण्या हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक आठ मध्ये शंभू हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक नऊ मध्ये स्वरा विजय मदने यांचा मथुर पळताना दिसेल. गट क्रमांक दहा मध्ये सर्जा पळेल खराडीचा. गट क्रमांक अकरा मध्ये वांगी या गावचा बैल पळेल. गट क्रमांक बारा मध्ये आदत किंग भारत हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक तेरा मध्ये अंगापूर या गावची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक चौदा मध्ये दहिवडी या गावची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक पंधरा मध्ये बावऱ्या हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक सोळा मध्ये जॉन्ट्या हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक सतरा मध्ये रायबा हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक अठरा मध्ये मिलिटरी अपशिंगे यांचा चित्र्या पळताना दिसेल. गट क्रमांक एकोणीस मध्ये रामोसवाडीकरांचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक वीस मध्ये चितळीचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक एकवीस मध्ये शिवा हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक बावीस मध्ये कळंबीचा सोन्या हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक तेवीस मध्ये परत शंभूकरांचा वाळुंजकरांचा शंभू पळताना दिसेल. गट क्रमांक चोवीस मध्ये मायणीचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक पंचवीस मध्ये शंभू आणि मार्तंड ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक सव्वीस मध्ये चोराडे या गावचा बैल पळणार आहे. गट क्रमांक सत्तावीस मध्ये गुरसाळेकरांचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक अठ्ठावीस मध्ये पक्षा आणि रायफल ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक एकोणतीस मध्ये जिगर हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक तीस मध्ये सिम्बा हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक एकतीस मध्ये सम्राट हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक बत्तीस मध्ये बेनावडेकरांचा राया हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक तेहतीस मध्ये रायफल आणि मथुर ही बैल ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक चौतीस मध्ये कलेढोणकरांचा बादशाह हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक पस्तीस मध्ये दहिवडीकरांचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक छत्तीस मध्ये सोन्या सत्तावीस सत्तावीस हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक सदतीस मध्ये आदत किंग देवा हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक अडतीस मध्ये सोन्या पळेल खटावकरांचा.
गट क्रमांक एकोणतीस एकोणचाळीस मध्ये दखटवाडीचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक चाळीस मध्ये खराडे वांगीचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक एक्केचाळीस मध्ये मदमापूर या गावचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक बेचाळीस मध्ये तीन बैल पळणार आहेत. महिब्या, पिस्तूल आणि सर्जा ही तिघांच्यात लढत होईल. गट क्रमांक त्रेचाळीस मध्ये सुंदर बैल पळेल. गट क्रमांक चव्वेचाळीस मध्ये गानंदकरांचा बैल पळेल. गट क्रमांक पंचेचाळीस मध्ये खरसुंडीकरां आणि त्यांच्या त्याच गटामध्ये बादल बैल पळेल. शेहेचाळीस गटामध्ये बजरंग आणि घरणिकीच्या राव राजाच्या नावाची चिठ्ठी आहे. बघूया काय कमाल होते. गट क्रमांक सत्तेचाळीस मध्ये आदत किंग देवा आणि सुंदरकरांचा चितळीकरांचा सुंदर पळेल. गट क्रमांक अठ्ठेचाळीस मध्ये राया हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक एकोणपन्नास मध्ये कॅप्टन हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक पन्नास मध्ये मिलिटरी सिंगचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक एकावन्न मध्ये साहिब्या हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक बावन्न मध्ये शंभू सत्याहत्तर सत्याहत्तर हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक त्रेपन्न मध्ये छोटा राजा हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक चोपन्न मध्ये कॅप्टन हा बैल पण पुन्हा पळताना दिसेल. गट क्रमांक पंचावन्न पंचावन्न मध्ये माणिक आणि जिगर ही दोन बैलांची लढत होईल. गट क्रमांक छप्पन मध्ये रुद्रा पळेल. गट क्रमांक सत्तावन्न मध्ये पाखऱ्या हा बैल पळेल. गट क्रमांक अठ्ठावन्न मध्ये विजय मेडिकल पुसेगाव यांचा चांद्या नांद्या ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक एकोणसाठ मध्ये आंधळीकरांचा बैल दिसत पळताना दिसेल. गट क्रमांक साठ मध्ये वडसरकरांचा सर्जा हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक एकसष्ट मध्ये वाटेगावकरांचा बैल पळेल. गट क्रमांक बासष्ट मध्ये शहापूरकरांचा बैल दिसेल. गट क्रमांक त्रेसष्ट मध्ये नाशिकचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक चौसष्ट मध्ये नांदणीकरांचा बैल पळताना दिसेल. पासष्ट मध्ये मासुर्णे मासुर्णेकरांचा बैल पळताना दिसेल. आणि शेवटचा गट सहासष्ट राजा पळेल, छोटा राजा. नक्कीच आज या गा मैदानामध्ये चोराडेच्या एक आदत एक बैल या मैदानात सहासष्ट गट पळणार आहेत आणि नक्कीच एक मोठी लढत म्हणावी लागेल. आणि चांगले चांगले आज नवीन नवीन आदत बैल आज उजेडात येतील. बघूया काय कामगिरी करतायत. संबंध महाराष्ट्राला या मैदानाची उत्सुकता लागली. बघूया. चला मग, व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.